मान 70.
गोटी घ्या, 2 कॅरेट.
महाग आहे 70 रुपयाला, पण 70 मान, 70 रुपये मान.
75 रुपये, 75, 76, 77 रुपये, 77, 78, 80 रुपये, 81 रुपये, 81, 82 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 83, 84 रुपये, 84, 85 रुपये, 85, 86 रुपये, 86, 87 रुपये, 87, 88 रुपये, 88, 90 रुपये, 90, 91 रुपये, 91 रुपये, 91 गणेश डीबी.
111 मान.
111 रुपये, 111, 112 रुपये, 113 रुपये, 114 रुपये, 114, 115, 116 रुपये, 117 रुपये, 118 रुपये, 118, 120 रुपये, 121 रुपये, 121 रुपये मेंढे.
25 म्हणा.
बोला. हा? 135 रुपये, 140 रुपये, 141, 142 रुपये, 142, 143, 144, 145, 146, 147, 148 रुपये, 148, 150 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 153 रुपये, 154 रुपये, 155 रुपये, 156 रुपये, 157, 158, 160 रुपये, 161, 162 रुपये, 162 रुपये मिंडे, 165 रुपये, 165, 166, 167 रुपये, 167 रुपये, 167 रुपये ऋषी.
हा, हजार भांडवल करायचं नाही का?
बोला.
रे भांडवल होते.
म्हणा खालच्याला चोरी.
170 रुपये, 170 रुपये, 170, 171 रुपये, 171, 172, 173 रुपये, 173, 174 रुपये, 174, 175 रुपये, 175 रुपये मेंढे. 117 रुपये, 117, 118, 120, 121, 122, 125, 126, 130 रुपये, 130, 131, 132, 133 रुपये, 134 रुपये, 135 रुपये, 136 रुपये, 136 रुपये, 136 शिवा गायकवाड.
बडा केला बे त्यावी.
ए बोलो. 140 रुपये, 140, 141, 142, 143 रुपये, 144, 145, 146 रुपये, 146 रुपये, 146 मिश्रा. 140 रुपये, 141, 142, 143, 144 रुपये, 145, 146, 147 रुपये, 148 रुपये, 148, 150, 151 रुपये, 151, 152, 153 रुपये, 154 रुपये, 154 रुपये राजाभाऊ. गोटी आहे गोटी. 60 रुपये, 61, 62, 63, 64, 65, 70, 70 रुपये, 71, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 74, 75, 76, 77, 78 रुपये, 80 रुपये, 80, 81 रुपये, 82 रुपये, 82, 83 रुपये, 84 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 85, 86 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 86 रुपये, 86 हजार.
अरे.
दम नाही, दम नाही. तिकडं तिकडं तर तिकडं उभा राहून बोलणार ना.
मान 90.
90 रुपये, 91, 92, 93, 94, 95, 105, 106, 111 रुपये, 111, 112, 113, 114, 115, 116, 117, 118 रुपये, 120 रुपये, 121, 122, 123 रुपये, 124, 125 रुपये, 126 रुपये, 127 रुपये, 128 रुपये, 128 रुपये, 128 रुपये पिंटू जाधव.
तू अर्धा अर्धा म्हणणार.
बोला. 160 रुपये, 161 रुपये, 162 रुपये, 163 रुपये, 164 रुपये, 165 रुपये, 166 रुपये, 166 रुपये, 166 महेश भोसले.
मान 170.
170 रुपये, 170, 171, 172, 173, 174, 175, 176, 177, 178, 180 रुपये, 181, 182, 183, 184 रुपये, 184, 185, 186 रुपये, 186, 187, 188 रुपये, 188, 190, 191 रुपये, 191, 192 रुपये, 193 रुपये, 193 गणेश माटे.
विमान खाना चले 70 60 70 काय असेल ते पण 70 मान चल.
नीचे अच्छा माल अच्छा माल आओ, पहले आओ, जल्दी आओ.
काय
मान 70.
70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70, 71 रुपये, 71, 72 रुपये, 73 रुपये, 73, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 77, 78 रुपये, 80 रुपये, 80, 81 रुपये, 82 रुपये, 82, 83 रुपये, 84 रुपये, 84, 85, 86 रुपये, 86 रुपये, 86 रुपये विठ्ठल.
खाणे 70. आता काय हे काय नाना खाणार ना मी मला सांगतो मान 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 115 आता
ए इकडे सरतो जरा.
गपरे जरा तो लेक छोटे टाकले.
ए बोले.
मान 115.
115, 116, 117, 118, 120, 121, 122, 123, 124, 124, 125, 126 रुपये, 126, 127, 128 रुपये, 128, 130 रुपये, 131 रुपये, 131, 132, 133 रुपये, 133 रुपये, 133 अरुण रुपये, 180, 181 रुपये, 182 रुपये, 182, 183 रुपये, 184 रुपये, 184, 185, 186 रुपये, 187, 188 रुपये, 190 रुपये, 191, 192, 193, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये अरुण. 151 रुपये, 152 रुपये, 153, 154, 155, 156, 157, 158, 160, 161, 162, 163, 164, 165, 166, 167, 168 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 170 अरुण. 170 रुपये, 170, 171 रुपये, 172 रुपये, 172 रुपये, 173 रुपये, 174 रुपये, 175 रुपये, 176 रुपये, 177 रुपये, 177 रुपये राजाभाऊ. 122 रुपये, 122, 123 रुपये, 123, 124 रुपये, 125 रुपये, 126 रुपये, 127 रुपये, 127 रुपये गरे देवी. 185, 186, 190 रुपये, 190, 191, 192 रुपये, 192 रुपये, 192 गणेश माटे.
200 मान चाल.
अरे एकच कॅरेट आहे.
मान 200.
20 मान डायरेक्ट 20.
200 मान, 200.
220 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, 220 रुपये गणेश माटे. कुठं कुठं राहिला आता?
पैसे दे. 80 मान.
80 रुपये, 80, 81, 82, 85 रुपये, 85, 85, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 पारेकरी. कोण? याशीन, तुमच्या इथून आवाज आलो.
100 रुपये मान, 100 मान, चल. 100 मान कशाला देतो? पैसे देतो तुला.
105 रुपये, 105, 106, 107 रुपये, 107 रुपये, 108 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 113 रुपये, 114 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 116 रुपये अरविंद यादव.
8, 10, 15, 20, 25.
20, 25 रुपये, 25, 30 रुपये, 30 रुपये, 31, 32, 33, 34 रुपये, 34, 35, 40 रुपये, 40, 41, 42 रुपये, 42, 43, 44 रुपये, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52 रुपये, 52, 53, 54, 55 रुपये, 55, 56, 57, 58, 60 रुपये, 60, 61, 62 रुपये, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 71 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 72 रुपये, 72 नागेश मेत्रे. 40 रुपये, 40, 41 रुपये, 41, 42, 43, 44 रुपये, 44, 45, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51, 52, 53, 54, 55 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 63, 64 रुपये, 65 रुपये, 65, 66 रुपये, 66, 67 रुपये, 67, 68 रुपये, 68 रुपये, 68 नागेश मेत्रे. 28 रुपये, 28, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33, 34, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये बिलाल. ठीक आहे.
मार 10 रुपये.
हा? 20 रुपये, 20 रुपये, 21, 22, 23, 24 रुपये, 24, 25 रुपये, 25, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38, 40, 41, 42 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये बिलाल. 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31, 32, 33, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38, 40, 41, 42, 43 रुपये, 43, 44, 45 रुपये, 45, 46 रुपये, 46, 47 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 48, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये बिलाल.
52, 53, 54, 55.
ये भाऊ, चिठ्ठी इकडे दे रे, तू चिठ्ठी तिकडे का पळाला? हे झालं का, हे झालं.
55.
नीट बोल रे, नीट बोल.
55.
155 रुपये, 155, 156 रुपये, 156, 157, 158, 160, 161, 162, 163 रुपये, 164 रुपये, 165 रुपये, 166 रुपये, 167 रुपये, 168 रुपये, 170 रुपये, 171, 172 रुपये, 173 रुपये, 174, 175, 176, 177, 178 रुपये, 178 रुपये गणेश माटे.
72, 74, 76.
रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32, 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36 रुपये, 37 रुपये, 37, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये सतीश. एल 16.
एक 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये चांद. 27 रुपये, 28 रुपये, 28, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41, 42, 43 रुपये, 43 रुपये, 43 सलमान. बोलो. 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32, 33 रुपये, 33, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35, 36 रुपये, 36, 37 रुपये, 38 रुपये, 38, 40 रुपये, 40, 41 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42, 43 रुपये, 43, 44 रुपये, 44 रुपये, 44 शाहिद पुनावाला. भारी वाला बदला था. ये कितना बदला रे? 14 कैरेट बोलो ये. हाँ? 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये चांद. भारी बदला.